जय हिंद मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये. तर बघा, इतक्या दिवसापासून आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो ते म्हणजे नाही का महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात. तर शेवटी नाही का ज्या काही जागा आहेत त्या डिक्लेअर झालेल्या आहेत. तर महाराष्ट्रात एकूण किती जागा आहेत? तर 15,600 जवळपास 33 जागा आहे की नाही त्या डिक्लेअर झालेल्या आहेत. तर त्याचा GR ही आलेला आहे, 20 तारखेचा GR 20 August 2025चा. तर ह्या जागा नाही का लवकरात लवकर भरण्यात येणार आहे आणि याची मंजुरी नाही का मंत्रिमंडळाने दिलेली आहे. तर विषय राहिला की आता जागा तर आलेल्या आहे, पण मग आपले ऍक्च्युली नाही का अर्ज भरणं केव्हापासून सुरू होणार आहे आणि जे हे काय असणार आहे आपली प्रोसेस पुढची ग्राउंड लेखी कधीपर्यंत सुरू होईल त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण आता बऱ्याच मुलांना वाटत असेल की यार कधी जे काही अर्ज आहे ते कधी सुरू होत आहे. तर बघा, आत्ताच म्हणजे 20 तारखेला 20 ऑगस्टला जो काही GR आलेला आहे त्यानुसार नाही का आता एवढं म्हणजे या ऑगस्टच्या एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला नाही का तुमचे जे काही फॉर्म असणार आहेत, जे काही आवेदन अर्ज जे असणार आहे अर्ज ते सप्टेंबरमध्ये जवळपास सप्टेंबरमध्ये नाही का सुरू होऊन जातील. आणि 15-20 दिवसात नाही का 15-20 दिवसाची प्रोसेस राहते तर ती त्या ठिकाणी नाही का पूर्ण होऊन जाईल. तर बघा, त्या ठिकाणी नाही का ओपन कॅटेगरीचे जे मुलं असणार आहेत त्यांच्यासाठी फीज किती आहे बघा, 450 रुपये. तर जे ऑदर असणार आहे ऑदर कास्ट तर यांच्यासाठी किती आहे, तर ती आहे 350 रुपये इतकी फीज असणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, आता सप्टेंबरमध्ये जर भरती समजा भरतीचे अर्ज समजा सुरू झाले तर जास्तीत जास्त किती सप्टेंबर आणि ऑक्टोबर पर्यंत समजा एक महिना आपण धरलं तर एक महिनाभर ऑक्टोबर पर्यंत समजा अर्ज चालतील. त्यानंतर नाही का 5-6-10 दिवस नाही का समजा त्यांचे जे काही हॉल तिकीट वगैरे जनरेट वगैरे करण्यासाठी काही दिवस जाईल आणि ऑक्टोबरमध्ये नाही का तुमचा म्हणजे फिक्स, कारण कुठलाही अडथळा न राहता तुमची भरतीची प्रोसेस ही सुरू होऊन जाणार आहे. कारण बघा त्या ठिकाणी आता सप्टेंबर आता चालू आहे समजा की काय ऑगस्ट, बरोबर आहे. तर ह्या ऑगस्ट आणि सप्टेंबर तर हे दोन जे महिने यामध्ये नाही का हा पावसाळा चालू आहे. तर जर तुम्हाला असं वाटत असेल का पावसाळा आहे बुवा, तर मग पावसाळ्यात तर ठीक आहे ना, तर एवढा एक महिना तर तुमचा त्यामध्ये फॉर्म फिलअपमध्ये वगैरे ती जी काय प्रोसेस असणार आहे त्यामध्ये जाणार आहे. तर मग तुम्हाला नाही का हा एक महिना भेटतोय आणि तोपर्यंत पाऊस पण जवळपास संपत येतो, बरोबर आहे का नाही. तर मग डायरेक्ट नाही का ऑक्टोबर, तर ऑक्टोबर मध्ये तुमचे नाही का ग्राउंडचे हॉल तिकीट नाही का जवळपास सुरू होऊन जाणार आहे. त्यामुळे नाही का आपण नाही का एकदम रेडी राहायचंय कुठल्याही प्रकारचे, म्हणजे जर अजूनही तुमच्या मनात नाही का शंका असेल की बाबा कधी अर्ज पडेल काय, याच्या भानगडीत पडू नका. जे काही आपला नाही का अभ्यासक्रम आहे ना त्याच्याकडे लक्ष द्या, जे काही ग्राउंड आहे ना त्याच्यावरती फोकस करा. कारण भाऊ ह्या वेळेस नाही का तुला नाही का स्वतःच्या अंगावरती गुलाल उधळल्याशिवाय नाही का राहायचं नाही. आणि ज्यांचं वय संपलेलं होतं देखील नाही किती 2022 आणि 23 ह्या वर्षामधील जे काही मुलं असणार यांचं वय संपलेलं होतं, त्यांना पण नाही का विशेष बाब म्हणून नाही का सूट देण्यात आली आहे. त्यांच्यासाठी पण गोल्डन चान्स आहे. त्यामुळे नाही का चांगल्या चांगल्या पद्धतीनं अभ्यास करा. आता नाही का तुम्हाला सुरुवातीला ग्राउंड असल्यामुळे नाही का ग्राउंडची तयारी ही नाही का ग्राउंडची तयारी नाही का जवळपास दोन दोन टाइम सुरू करून द्या, ठीक आहे की नाही? कारण ॲड पण आलेलीच आहे जवळपास, तर त्यामुळे नाही का तुम्हाला ग्राउंड हे नाही का 2 टाइम करणं हे करणं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि असं कोणीच नाही का जो लगे एकदम परफेक्ट झालेला आहे आणि मी आज उतरलं तरी नाही का आउट ऑफ मारून टाकेन, असं शक्य नाही. कारण नाही का माणूस थोडंफार तरी हलगर्जीपणा करतो. त्यामुळे नाही का ह्यो जे काही 1 ते 2 महिन्याचा तुम्हाला नाही का हा कालावधी भेटणार आहे, हा तुमच्यासाठी नाही का गोल्डन पिरियड असणार आहे. तर याचं नाही का तुम्ही ह्या संधीचं नाही का सोनं करायचं आहे. आणि हे फॉर्म भरणं वगैरे हॉल तिकीट वगैरे जनरेट होईपर्यंत नाही का तुम्हाला तेवढा कालावधी भेटतोय, तर त्याचा फायदा घ्यायचा आहे. तर त्यासाठी नाही का 2 टाइम ग्राउंड करा. त्याचबरोबर नाही का तुमच्या लेखीचा बी नाही का चांगला प्रॉपर पद्धतीनं नाही का तुम्ही अभ्यास करा. म्हणजे जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील त्या सोडवा, त्यानुसार नाही का तुम्हाला आयडिया येते म्हणजे कशा पद्धतीनं नाही का तुमचे जे काही हे असतं एक्झाम असतं तर कशा पद्धतीने पेपर येतो त्याची आयडिया येते. करंट अफेअर्स कसं विचारलं जातं ते समजतं, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जीके कशा टाईपमध्ये नाही का तुम्हाला <clears throat> sorry कशा टाईपमध्ये विचारलं जातं ना ते तुम्हाला समजतं, त्याची आयडिया येते. त्याच्यामुळे त्यानुसार करत राहा आणि <clears throat> रिव्हिजनवरती जास्तीत जास्त फोकस द्या. आता नाही का भरकटायचे दिवस नाही ह्या 2 महिन्यात नाही का कुठल्याच गोष्टी ना. आता तुमचा आज काय समजा पोळा आहे ना, पोळा आहे ना तुमच्यासाठी दसरा आहे ना दिवाळी आहे, है का नाही? आता तुमची दिवाळी तेव्हा साजरी होणार ज्यावेळेस नाही का अंगावरती वर्दी येणार, बरोबर आहे का नाही? तीच आपली दिवाळी आणि तोच आपला दसरा असणार आहे. म्हणून ह्यावेळेस नाही का संधी, कारण दिवाळीच्या आधी नाही का दिवाळी साजरी होणार आहे. त्यामुळे नाही का फुल्ले एफर्ट दे, बिलकुल कुठल्याही गोष्टीला एक्सक्यूज देता कामा नाही. काय हे झालं आणि ते झालं, कारण द्यायचे नाही, कारण कारण दिले का मग माणूस विषय त्या ठिकाणी क्लोज होतो, आहे का नाही? ना तिच्या संग चॅटिंग करण्यात ना गप्पा मारण्यात ना फोनवर बसण्यात, अशा जे काही मित्र जर असतील ना तर यांच्यापासून भाऊ लांबच राहा. कारण नाही का हे ह्या गोष्टी नाही का तुम्हाला पुढे चालून ॲटोमॅटिक भेटणार आहेत. जर आताच तुम्ही जर टाइमपास करत बसले तर ह्या सगळ्या गोष्टी नाही का मग हातातून निघून जाईल. त्यामुळे आता सध्या नाही का फक्त एफर्ट लावा तो तुमच्या तुमच्या कशावरती, तर अभ्यासावरती, तुमच्या गोलवरती, तुमच्या टार्गेटवरती, तुमच्या ग्राउंडवरती. गोळाचं प्रॅक्टिस करा, 100 मीटरची चांगली प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर नाही का आणखी तुमचं 1600 त्याला पण खूप एफर्ट लावावा लागतो, त्याची तयारी करा. थोडे थोडे पॉईंट्सवरून समजा 5 5 15, 5 15, 5 16 असे सेकंद म्हणजे 4 5 6 सेकंदवरून आपले 2 2 3 3 मार्क जातात. तर त्यामुळे नाही का त्याच्यावरती फोकस करा आणि ह्या वर्षी नाही का आपली जी काही वर्दी असणार आहे ते वर्दीचं स्वप्न पूर्ण करा. आणि मस्तपैकी ज्यावेळेस नाही का स्वप्न पूर्ण होईल, मस्त घरासमोर मस्त डीजे बीजे लावून तो काय धिंगाणाच एक वेगळा असणार आहे. आणि त्या दिवशीचा जो काही तो जो दिवस असणार आहे तो सेलिब्रेट करण्यासाठी नाही का अभ्यास करा, आपल्या <clears throat> टार्गेटवरती फोकस करा, ठीक आहे की नाही. तर असा जो काही पिरियड आहे वो एवढा 2-1 महिने, 2-3 महिन्याचा कालावधी आहे, तर 2च महिने धरून चला तुम्ही, 3 महिने पण नाही. तर हा 2 महिन्याचा कालावधी जवळपास 60 दिवस आहे. तर 60 दिवसात तुम्हाला 120 कसे करायचे तर ते तुमच्या हातात आहे, बरोबर आहे का नाही. तर अशी हे आहे. तर एवढ्या 2-1 महिन्यात तुमची नाही का सगळी प्रोसेस जिकडे तिकडे होऊन जाणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, अशी होती इन्फॉर्मेशन. तर भेटूया आणखी एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.